नमस्कार, तुमचे माझ्या किचनमध्ये स्वागत आहे. आज आपण बेसन पिठाची कारल्याची रेसिपी बनवणार आहे आणि सुक्कं कारल्याची ही रेसिपी आज आपण बनवणार आहे. आणि यामध्ये बेसन पिठाचा वापर करून आणि कशा प्रकारे ही भाजी बनवली जाते आणि ही कडू होऊ नये म्हणून यासाठी मी एक ट्रिकसुद्धा यामध्ये वापरलेली आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता आणि स्किप न करता संपूर्ण व्हिडिओ बघा, तरच ही भाजी व्यवस्थित अशी छान अशी बनवता येईल, म्हणून पूर्ण व्हिडिओ बघा. आणि आता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. पावशेर अशी ही कारली आहेत आणि ही कारली स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि त्यानंतर ही अशी प्रकारे मी कापून घेणार आहेत. अशा प्रकारे सुरीच्या साहाय्याने असं साळून घेणार आहेत. सर्व कारली अशाच प्रकारे मी छान अशी साळून घेणार आहेत आणि नंतरच आपण याची काप पाडणार आहे. आणि ही भाजी खूप टेस्टी लागते आणि याच्या अगोदरसुद्धा मी भरपूर व्हिडिओ कारल्याची रेसिपी बनवलेली आहे. तुम्ही माझ्या चॅनलवर जाऊन त्या कारल्यांची रेसिपीसुद्धा बघू शकता आणि खूप सिंपल आणि इझी आणि झटपट तयार होणाऱ्या रेसिपी मी यामध्ये दाखवलेल्या आहे. आणि हे कारल्याची चव अशा प्रकारे जर बनवलं तर ती कडूसुद्धा होत नाही. असं मी या सुरीच्या साहाय्याने असं साळून घेतलेलं आहे आणि आता आपण हे चिरून घेणार आहेत. मागची साईड आणि वरची साईड दोन्ही साईडने मी अशी कापून घेतली आहेत. देठसुद्धा काढून टाकलं आहे आणि आता यामधलं बीज आहे ते असं काढून घ्यायचं आहे. सुरीच्या साहाय्याने काढून घेणार आहे मी ते, जेणेकरून कारलंसुद्धा कडू लागणार नाहीत आणि म्हणून असं बीसुद्धा काढून घ्यायचे आहेत. आणि थोडीशी कारले आणताना कोवळी आणायची आहेत. कोवळी जर आणली तर ती थोडे कमी कडू लागतात, जास्त कडू लागत नाही. अशा प्रकारे त्यामधलं बी काढून घेतलेलं आहे. आणि कारल्याच्या फोडी करून घ्यायच्या आहे, त्यासाठी कारलं आपण कापून घेणार आहेत. अशा प्रकारे कारला आपण असं मधोमध करून कापून घेणार आहेत. तुम्हाला हवं तसं तुम्ही कापू शकता. अशा प्रकारे मी ही कारली सर्व कारलीच अशीच साळून आणि कापून घेणार आहेत. त्यातलं बी काढून असेच कापून घेणार आहेत. आणि त्यासाठी तुम्हाला मी एक कारलं दाखवलं आहे की ते कशा प्रकारे कापायचं आहे आणि त्यातलं बी कसं काढायचं आहे हे मी तुम्हाला दाखवलं आहे. अशाच प्रकारे सर्व कारले मी चिरून घेतलेली आहेत आणि आता एका भांड्यामध्ये काढून घ्यायची आहेत. असे मी या वाटीमध्ये मी काढून घेतली आहेत. सर्व कारले अशाच प्रकारे चिरून यामध्ये काढून घेतली आहेत. आता यामध्ये हळद आणि मिठाचा वापर करणार आहे मी.
जेणेकरून मीठ आणि हळदीने त्याचं पाणी होतं आणि त्या पाणी आपण साईडला काढणार आहे. त्यामुळं कारले अजिबात कडू लागत नाही. मीठ आणि हळद टाकल्यानंतर कारले अजिबात कडू लागत नाही, म्हणून असं मिठामध्ये कारलं टाकायचं आहे. मीठ आणि हळदीमध्ये असं हाताने मी मिक्स करून घेतलं आहे आणि त्याचं पाणी होईपर्यंत मी साईडला ठेवलं आहे. 4 ते 5 मिनटं असं साईडला ठेवून देणार आहेत, म्हणजे मिठाचं पाणी होईल आणि यामुळेच कारलं आपलं तिखट लागत नाही. आणि 5 ते 10 मिनटानंतर त्याला असं थोडंसं पाणी झालं आहे, ते पाणी असं पिळून घ्यायचं आहे. साईडला ठेवलेलं होतं मिठामध्ये, त्यामुळे मिठाचं पाणी होतं आणि मग ते काढून घ्यायचं आहे आपण. असं छान असं हाताने पिळून घ्यायचं आहे किंवा तुम्ही एखाद्या कापडाने सुद्धा कापडामध्ये सुद्धा टाकूनही पिळू शकता. आणि हे पाणी आता आपण टाकून देणार आहेत. यानंतर असा कांदा चिरून घेतलेला आहे, लांब लांब असा थोडासा मी कांदा यामध्ये चिरून घेतलेला आहे. फक्त कांदा आणि लसूण याचाच वापर करणार आहे. यामध्ये मी टोमॅटोचा वापर केलेला नाही आहे, फक्त कांद्याचाच वापर करणार आहे. 2 ते 3 चमचे तेल घातलं आहे. तेल थोडंसं कारल्याला जास्त लागतं म्हणून जास्त तेल टाकलं आहे मी. यानंतर यामध्ये अर्धा चमचा मोहरी आणि जिरे, जिरे आणि मोहरी छान अशी तडतडून दिली आहेत. आणि नंतर लगेच यामध्ये लसूण घातलेला आहे. लसूण थोडासा कट करून टाकलेला आहे, कटिंग करून लसूण टाकलेला आहे. आता यानंतर यामध्ये जो कांदा आपण चिरलेला आहे तो टाकलेला आहे. एक कांदा मी चिरलेला आहे तो यामध्ये टाकलेला आहे आणि लालसर होईपर्यंत छान असा परतून द्यायचा आहे. भाजीला कांदा छान परतून द्यायचा आहे. लालसर होईपर्यंत छान परतला तरच छान लागते. जर कांदा जास्त परतला नाही तर तो कांद्याचा वाससुद्धा भाजीला येतो, त्यामुळं कांदा छान असा परतून घ्यायचा आहे. आणि कांदा परतून झाल्यानंतर यामध्ये चिरलेली जी कारले आहेत ती कारले आपण यामध्ये टाकून घ्यायची आहेत. आणि कारले कोवळे असल्यामुळं ते कारलीसुद्धा लगेच शिजली जाणार आहेत आणि छान असे परतून घ्यायची आहेत, मग ती लवकर शिजली जातात. आता यानंतर यामध्ये आपल्या आवडीनुसार मसाले घालायचे आहेत. तुम्हाला जो मसाला आवडत असेल ते तुम्ही टाकू शकता.
मी यामध्ये लाल मिरची पावडर घातली आहे, अर्धा चमचा लाल मिरची पावडर घातली आहे. नंतर काश्मीरी लाल मिरची पावडर अर्धा चमचा घातली आहे, कलर येण्यासाठी काश्मीरी लाल मिरची पावडर घातली आहे. त्यानंतर धना पावडर अर्धा चमचा घातली आहे आणि यानंतर यामध्ये जिरा पावडरसुद्धा मी अर्धा चमचा जिरा पावडर घालणार आहे. आणि नंतर यामध्ये अर्धा चमचा आमचूर पावडर घालणार आहे. तुमच्याकडे जर आमचूर पावडर नसेल तर तुम्ही लिंबाचा रससुद्धा यामध्ये टाकू शकता. आणि हिंग टाकला आहे, एक चिमूटभर असा हिंग यामध्ये वापरलेला आहे. आणि हे सर्व एवढेच मसाल्यांमध्ये ही भाजी आपण बनवणार आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यामध्ये अजून मसाल्यांचा वापर करू शकता. आणि यामध्ये बेसन पिठाचा वापर केला आहे, 1-2 चमचे मी बेसन पिठाचा वापर केला आहे आणि गूळसुद्धा घातला आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही साखरसुद्धा वापरू शकता, पण मी यामध्ये गुळाचा वापर केला आहे. छोटासा असा गुळाचा खडा मी यामध्ये वापरलेला आहे. आणि आता हे सर्व मिक्स करणार आहे. बेसन पीठसुद्धा यामध्येच असं भाजलं जाणार आहे आणि यामध्ये पाण्याचा एकही थेंब मी वापरणार नाही आहे. एवढ्यावरच भाजी आपली ही होऊन जाणार आहे. ना गूळ आणि मीठ यांचंसुद्धा पाणी होणार आहेत आणि मसालेसुद्धा आपण घातलेले आहेत त्याचंसुद्धा पाणी होतं आणि भाजी त्यावर शिजून जाते. कमी गॅस करून ही भाजी आपण शिजून घ्यायची आहे. अगोदर मोठा गॅस करून छान अशी परतून घ्यायची आहेत आणि नंतर कमी गॅस करून छान वाफ देऊन भाजी शिजली जाणार आहे. 10 मिनिटातच ही भाजी तयार होते. आणि यामध्ये आधीसुद्धा आपण मीठ वापरलेलं आहे, पण आता मी चवीनुसार थोडंसं मीठ घातलेलं आहे आणि यावरच भाजी आपली ही तयार होणार आहे. तेल आणि मीठ यामध्येच भाजी तयार होणार आहेत. आता छान परतून झाल्यानंतर यावर झाकण ठेवायचं आहे आणि असं झाकण ठेवल्यानंतर 5-1 मिनिटामध्ये ही भाजी आपली तयार होते आणि कमी गॅसवर भाजी तयार करून घ्यायची आहे. कारली छान अशी परतली की ती भाजी लगेचच शिजते, जास्त वेळ लागत नाही. आणि अशी छान अशी बघू शकता तुम्ही किती छान अशी भाजी ही तयार झाली आहे आणि बेसन पीठसुद्धा त्यामध्ये शिजलं जातं. आणि 5-1 मिनिटामध्ये वाफ दिल्यानंतरच लगेच भाजीला चेक करून बघायचं आहे. 2 ते 3 मिनिटामध्ये लगेच चेक करून बघायचं आहे आणि भाजी पुन्हा छान अशी परतून आणि पुन्हा वाफ देऊन घेतली आहे आणि संपूर्ण भाजी ही तयार झाली आहे आणि शिजले की नाही हे सुद्धा मी तुम्हाला दाखवते. कारलं हे आपलं शिजलेलं आहे आणि छान असं शिजलं गेलं आहे. अशा प्रकारे ही झटपट आपण आज भाजी बेसन पीठ वापरून तयार केली आहे आणि यावर बारीक चिरलेली कोथिंबीरसुद्धा टाकून घेतली आहे. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि तुम्हीसुद्धा ही भाजी नक्की आवडीने खाल. अशी ही भाजी मी आज तयार केली आहे.
आणि झटपट अशी 10 मिनिटातच तयार होणारी ही रेसिपी आज आपण बनवलेली आहे. आणि कारलं सर्वजण आवडीने खात नाही, कडू लागतं म्हणून खात नाही, पण त्यासाठी सुद्धा मी तुम्हाला यामध्ये टिप्स सांगितलेले आहे आणि तुम्ही अशा प्रकारे नक्की हे कारलं करून बघा आणि जास्त वेळसुद्धा लागत नाही आणि चवीलासुद्धा खूप छान लागतं. अशी ही आज आपण रेसिपी बनवलेली आहे आणि जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की कमेंट करून सांगा आणि ही रेसिपी नक्की ट्राय करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि वेळात वेळ काढून व्हिडिओ बघितला याबद्दल धन्यवाद.